रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही जर थोडंसं तूप चेहऱ्याला लावलं तर तुमच्या चेहऱ्याला खूप चांगल्या पद्धतीने मॉइश्चरायझेशन तर मिळतंच, पण सोबतच याचे खूप फायदे आहेत. म्हणजे तुमची स्किन यामुळे अगदी अमेझिंग होऊन जाते. त्यामुळे याचे नेमके फायदे काय आणि तूप नेमकं कशा पद्धतीने लावायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सो तुमची स्किन टाईप कोणतीही असो, तुम्ही नक्कीच चेहऱ्याला तूप लावू शकता. इवन तुमची सेन्सिटिव्ह स्किन जरी असली तरीसुद्धा तूप हे चेहऱ्याला तुम्ही लावू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही जर मेकअप केलेला असेल तर मेकअप तुम्हाला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित फेसवॉशने चेहरा धुवायचा आहे आणि चेहऱ्याला एकदम क्लीन करून घ्यायचं आहे. आता यानंतर पुढे तुम्हाला थोडंसं दोन थेंब तूप तुम्ही जरी घेतलं, दोन ते तीन थेंब तरीसुद्धा ते पुरेसं होतं, कारण जास्त तूप घेतलं तर ते एकदमच तेलकट होऊन जातं. तुमची जर स्किन तेलकट असेल तर अगदी कमी तूप पुरेसं होतं, पण तुमची जर स्किन कोरडी असेल तर थोडंसं जास्त प्रमाणात तूप तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे तुमच्या स्किन टाईपवरती सुद्धा तुपाची क्वांटिटी डिपेंड करते. आता तुम्हाला ते तूप घ्यायचं आहे आणि चेहऱ्याला मस्त मॉइश्चरायझर म्हणून हे तूप लावून घ्यायचं आहे. मस्त चेहऱ्याचा मसाज सुद्धा तुम्ही करू शकता हे तूप चेहऱ्याला लावल्यानंतर आणि मग तुम्हाला झोपून जायचंय. ऑल्सो डोळ्यांच्या खाली म्हणजे डोळ्यांच्या अवतीभोवती जी स्किन आहे तिथे थोडंसं जास्त तूप जर तुम्ही लावलं तर तुमचे डार्क सर्कल्स कमी होण्यामध्ये सुद्धा मदत मिळेल. आणि डोळ्याला थोडंसं एक्स्ट्रा तूप लावून ना मस्त I massage करत जा. हे जे बोट आहे ना करंगळीच्या बाजूचं बोट, त्याने नेहमी I massage करायचा असतो, कारण या बोटाचा जास्त प्रेशर अप्लाय होत नाही, बाकी बोटांचा जास्त प्रेशर अप्लाय होतो. आणि डोळ्यांच्या अवतीभोवती जी त्वचा असते ती थोडीशी सेन्सिटिव्ह असते, थोडीशी नाजूक असते, त्यामुळे हे जे बोट आहे यानेच डोळ्यांच्या अवतीभोवती मसाज करायचा असतो. आता तुम्ही जर मस्त तूप तिथे लावून जर छान थो-, मसाज केला ना थोड्या वेळ, तर तुमचे डार्क सर्कल सुद्धा कमी होण्यामध्ये लवकर मदत मिळेल. सोबतच, अ, लवकर सुरकुत्या येणार नाहीत. बऱ्याचदा डोळ्यांची जी खालची स्किन असते तिथे सुरकुत्या यायला सुरुवात होते, ते सुद्धा होणार नाही आणि तुम्ही फ्रेश दिसाल. त्यामुळे तुम्ही मॉइश्चरायझर म्हणून, आय क्रीम म्हणून सुद्धा तुपाचा वापर करू शकता. आता समजा जर तुम्ही ट्रीटमेंट म्हणून कोणतं सीरम वापरताय किंवा कोणती क्रीम वापरताय, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचा काळपटपणा घालवण्यासाठी किंवा चेहऱ्यावरती जर डाग असतील ते घालवण्यासाठी जर तुम्ही, अ, कोणतीही ट्रीटमेंट घेताय, कोणतंही सीरम वापरताय, तर ते सीरम वापरल्यानंतर जी शेवटची स्टेप असते, जी मॉइश्चरायझरची असते, त्या जागी तुम्ही नक्की तूप वापरू शकता. आता तुमची जर स्किन ॲक्ने प्रोन असेल, म्हणजे तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्त ब्लॅक हेड्स असतील, व्हाईट हेड्स असतील किंवा मग पिंपल्स असतील, तर तुम्ही एकदा दोनदा तूप लावून बघा. जर तुम्हाला वाटलं की तुपामुळे ते जे पिंपल्स आहेत त्याचं प्रमाण वाढतंय किंवा बाबा आपल्याला सूट होत नाहीये, तर मग तुम्ही तूप वापरू नका. पण मोस्टली तूप जे असतं ना ते नॉन कॉमेडोजेनिक असतं, म्हणजे तुमचे जे छिद्र आहेत ते तुपामुळे ब्लॉक होत नाही, त्यामुळे सहसा तुपामुळे आपल्याला पिंपल्स वगैरे येण्याचा त्रास होत नाही. पण तरीही तुम्ही वापरून बघा, सूट झालं तर ऑफकोर्स कंटिन्यू करा, सूट नाही झालं तर मग वापरणं बंद करा. याचे बरेच फायदे आहेत. म्हणजे सर्वात पहिले तर स्किन ना मस्त टाईट वाटायला लागते. मी सुद्धा हल्ली हल्लीच मॉइश्चरायझर म्हणून तूप वापरायला सुरू केलं आहे आणि मला खूप चांगले रिझल्ट दिसलेत. एक तर स्किन ग्लो करते, छान दिसते स्किन, अशी हेल्दी वाटते, टवटवीत त्वचा आपण म्हणतो ना तशी होते. दुसरी गोष्ट म्हणजे तुपाने हळूहळू तुमच्या चेहऱ्यावरती जर टॅनिंग असेल किंवा पिगमेंटेशन असेल ते कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होते. अगदीच तुमचं पि पिगमेंटेशन ड्रास्टिकली जाईल असं नाही, पण हळूहळू ते कमी होण्यासाठी नक्कीच तूप मदत करतं. तिसरी गोष्ट म्हणजे चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या येत नाहीत किंवा स्किन सैल पडत नाही आणि वयाच्या आधीच म्हणजे हल बऱ्याच लोकांना खूप कमी वयात सुरकुत्या येतात, तसं नाही होत. स्किन जास्त काळासाठी तुमची टाईट राहते, टाईट दिसते, ती एकदम हेल्दी दिसते. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुमचे जर डार्क सर्कल्स असतील तर ते सुद्धा कमी होण्यामध्ये मदत होते आणि डोळ्यांच्या आजूबाजूची जी त्वचा आहे ना ती ऑटोमॅटिकली तुपामुळे टाईट दिसते आणि खूप फ्रेश दिसते. आपले डोळे जर फ्रेश दिसत नसतील ना तर असंच आपण थोडंसं आजारी असल्यासारखं दिसतो किंवा मग आपली स्किन चांगली नाही आहे असं ते बघून वाटतं. पण जर डोळ्यांच्या अवतीभोवती असलेली स्किन जर चांगली असेल तर ऑटोमॅटिकली आपला जो लुक आहे तो जास्त चांगला दिसतो. त्यामुळे तो जो भाग आहे तो सुधारण्यासाठी, तिथली स्किन हेल्दी करण्यासाठी सुद्धा तूप खूप जास्त उपयुक्त ठरतं. त्यामुळे तुम्ही तुपाचा वापर नक्की तुमच्या स्किनवरती करा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट दिसून येईल. आणि ड्राय स्किन असेल तर जास्त प्रमाणात तूप वापरा, खूप छान रिझल्ट तुम्हाला दिसून येतील. ऑल्सो अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तूप जेव्हा तुम्ही घ्याल ना तेव्हा थोडंसं असं टेक्स्चर असतं, थोडीशी अशी ती पेस्ट असल्यासारखं असतं, छोटे छोटे त्याच्यामध्ये दाणे असतात. तर ते तुम्ही जर असा हात थोडंसं तूप घेऊन हातांवरती असं मसाज केलं ना की ती गोष्ट इमल्सिफाय होते आणि ते ते जे दाणे असतात किंवा ते जे टेक्स्चर असतं ना ते असं एकदम लिक्विड होऊन जातं आणि मग तुम्ही ते तूप लावू शकता. म्हणजे ती जी लेअर आहे ती अशी चेहऱ्यावरती लावल्यासारखी होणार नाही. तुम्ही नॉर्मली जसं मॉइश्चरायझर लावता तसंच ते दिसेल. अशा पद्धतीने तूप चेहऱ्यावरती नेमकं कशा पद्धतीने वापरायचं, त्याचे फायदे काय हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय, याची माहिती मी तुम्हाला दिली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा रेग्युलर बेसिसवरती चेहऱ्यावरती तूप वापरायला सुरू करा आणि तुम्हाला याचे रिझल्ट कसे मिळाले हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ऑफकोर्स रात्री झोपण्यापूर्वीच तूप वापरायचं, दिवसा तर आपण वापरू नाही शकत, त्यामुळे रेग्युलर बेसिसवरती नक्की वापरा आणि काय रिझल्ट मिळाले हे मला नक्की सांगा. आणि पाहत रहा Lokmat Sakhi.